काय आहे मंडळी यामध्ये? अहो तुम्ही खूप खुश व्हाल असा पौष्टिक कुरकुरीत प्रोटीनयुक्त नाश्ता आहे, नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा. दोन घास जास्त खाल्ले तरी वजन वाढेल याची अजिबात भीती राहणार नाही. सर्वप्रथम संपूर्ण साहित्य घरात ठेवलेल्या एकाच वाटीने मोजायचे. अर्धी वाटी जुना तांदूळ, अर्धी वाटी सालासकट हिरवे मूग, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी पांढरी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी हरभरा डाळ. त्यासोबत नाश्त्याच्या लहान आकाराच्या चमच्याने मोजून दोन चमचे साबुदाणे, फक्त दोन टीस्पून. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. दोन ते तीन वेळा पाणी बदलून हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे. संपूर्ण डाळ तांदूळ धुवून घेतले, भरपूर पाणी घातलंय. यावर झाकण ठेवून पाच ते सहा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. दुपारी भिजवलं होतं, संध्याकाळी हे डाळ तांदूळ छान भिजलेले आहे, फुललेले आहे. यातलं हे पाणी काढून टाकूया. सोबत सारख्याच वाटीने एक वाटी पोहे पाच मिनिटं धुवून पाण्यात सुद्धा भिजवले होते. डाळ तांदळातलं पोह्यातलं पाणी काढून घेतलं, मिक्सर जारमध्ये काढायचे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून स्मूथ बॅटर करून घ्यायचं. डाळ तांदूळ भिजवलेलंच पाणी मी इथे वाटण्यासाठी वापरलेलं आहे. बॅटर खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. छान असं बॅटर करून घेतलेलं आहे. अगदी बारीक वाटायचं. पाच मिनिटं एकाच दिशेने गोल फिरवत फेटून घ्यायचं. नंतर झाकण ठेवून रात्रभर हे फर्मेंट होण्यासाठी उबदार जागेवर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर मस्त असं फर्मेंट झालंय, जाळीदार झालंय. सालासकट हिरवे मूंग वापरले होते म्हणून रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. पीठ पहा किती मस्त जाळीदार झालंय. आता थंडीमध्ये हे पीठ छान फर्मेंट व्हावं यासाठी मी खास टिप्ससह डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आत्ताच शेअर केला होता, त्यापासून इडली बनवली होती, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं. मस्त हे बॅटर फ्लफी झालंय, जाळीदार झालेलं आहे. हे बॅटर एकदा तयार करून तुम्ही मीठ न घालता फ्रीजमध्ये ठेवून तीन दिवस हवं तेव्हा वापरू शकतात. आता यापासून आपल्याला डोसे करायचे आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून आपण यामध्ये थोडंसं साधं पाणी घालूया. डोसे करण्यासाठी हे बॅटर खूप पातळ नको आणि खूप घट्ट नको, या पद्धतीचं असावं. बॅटर आपलं तयार झालंय, झाकून बाजूला ठेवूया. आज आपण मैसूर मसाला डोसा करणार आहोत. तर मैसूर मसाला डोसासाठीची जी रेड चटणी आहे लाल कलरची, ती आपण करून घेऊया. सर्वप्रथम तेल हलकंसं गरम केलं, त्यामध्ये एक टीस्पून पांढरी उडदाची डाळ आणि एक टीस्पून हरभरा डाळ घालायची आहे. दोन्हीही डाळी मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे. अगदी कमी गरम तेलामध्ये मंद आचेवरती हलका रंग बदलेपर्यंत परतून घेऊया. आता तुम्हाला डाळी घालायच्या नसेल तर दोन टीस्पून फुटाणा डाळ म्हणजेच डाळवं घातलं तरीही चालेल. डाळी हलक्या तांबूस झाल्या की सहा सात लसणीच्या पाकळ्या आणि लाल मिरची घालायची. इथे बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची भिजवून वापरायची असते. अ, सहा सात मिरच्या तुम्ही घालू शकतात, पण माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी या तिखट असणाऱ्या तीन लाल मिरच्या घातलेल्या आहे, तुम्ही त्या मिरच्या घाला. एक लहान आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. आता चटणी तुम्हाला किती प्रमाणात करायची आहे त्यानुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त होईल. साऊथ इंडियन पदार्थ आहे म्हटल्यावर कढीपत्ता हा येणारच आणि पाव चमचा जिरे घालायचे. डाळी परतल्यानंतरच जिरे घाला, माझे राहिले होते. मिनिटभर परतून घ्यायचे. मिनिटभरानंतर तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं घालूनही एकजीव करू आणि मंद आचेवरती मिनिटभर परतून घेऊ. खूप जास्त हे साहित्य लाल ब्राऊन करायचं नाही. मिनिटभरानंतर एक इंचभर चिंच घालायची आहे. पाव चमचा हळद आणि रंग अजून खुलून यावा म्हणून एक चमचा आपण काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलंय, जे चवीला तिखट नसतं, रंग सुरेख असतो. मिसळून घेतलं, सोबतच हिंग घालायचं आहे, याने चटणीची चव खूप छान लागते. मंद आचेवर मिनिटभर परतून घेऊ, हे करपायला नको. छान मिनिटभरानंतर पाव ग्लास यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालून छान एकजीव करायचं आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटं हे शिजवून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण साहित्य छान मऊ होईल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता तीन ते चार मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. संपूर्ण साहित्य मऊ झालं की चटणी छान एकसारखी वाटली जाते. एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर हे छान शिजवून घेतलं. गॅस बंद करून गार करूया आणि मिक्सरला बारीक चटणी करून घेऊया. गरजेनुसार थोडंसं पाणी घालू शकतात, पण खूप सैल करायची नाही. मस्त सुगंधित, फ्लेवरफुल आणि चविष्ट चमचमीत ही चटणी तयार झाली. आता आपण झटपट आलू मसाला तयार करून घेऊया. तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेली मिरची, उभा लांब पातळ चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे. या चटणीमध्येही तुम्ही हवं तर पांढरी उडदाची डाळ आणि हरभरा डाळ घालू शकतात, पण घरात लहान मुलं असले की त्यांना आवडत नाही म्हणून मी आज घातलेली नाही. माझ्याकडेही तर छोटा विहान आहे, त्याला डाळ घातलेली भाजी नाही आवडत. आता हा कांदा आपल्याला हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. डोसामध्ये जी भाजी आपण घालतो ना, स्टफिंग करतो किंवा सोबत खातो, त्यामध्ये ना कांदा खूप लाल करायचा नाही, उभा लांब पातळ चिरायचा, हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा, म्हणजे खाताना दाताखाली आला की छान वाटतो. थोडासा हिंग सुद्धा घाला. कांदा इथे हलका मऊ झालाय, गुलाबी झालाय, लाल करायचा नाही, गॅस कमीच ठेवायचा. थोडीशी कोथिंबीर घालूया कारण आपल्याला हळद घालायची आहे. कोथिंबीर घातली की तापमान कमी होतं आणि हळद करपत नाही. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलं. छान असं एकजीव करून घ्यायचं. आता आपण स्ट्रीटवर डोसा खातो तेव्हा ही भाजी छान मऊ मऊ असते. भाजी मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, ज्याने आपली भाजी छान मऊ होते. साधारण तीन चार टे टेबलस्पून इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित एकजीव करायचं. खूप जास्तही पाणी घालू नका, नाहीतर भाजी खूप लपलपीत होऊन जाईल.
पाणी घातल्यानंतर अर्धा मिनिटाने चार लहान आकाराचे बटाटे मी आधीच उकडून साल काढून जाडसर असे मॅश करून घेतले, ते घालायचे. सोबतच भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. मॅश करत करत मिक्स करायचं म्हणजे एकसारखी भाजी तयार होते. आणि लो टू मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिटं ही भाजी परतून घ्यायची, म्हणजे सगळ्या गोष्टींचे फ्लेवर एकमेकांमध्ये छान सरमिसळ होईल आणि भाजी मस्त तयार होईल. थोडीशी मॅश करत करत मिक्स करा म्हणजे मऊसूत भाजी तयार होते. इथे मी बटाट्याची भाजी तीन ते चार मिनिटं परतून घेतली. मस्त मऊसूत भाजीसुद्धा तयार झाली आहे. आता आपण लगेच मैसूर मसाला डोसा करून घेऊया. तर आज मी तुम्हाला डोसा कास्ट आयर्न तव्यावर आणि नॉनस्टिक तव्यावर दोन्हींवर करून दाखवणार आहे. कास्ट आयर्न तवा इथे मी घेतलेला आहे. याला नवीन आणल्यावर कसा सीझन करायचा, कसा वापरायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की पहा. तवा गॅसवर गरम करायला ठेवला, कांद्याने तेल लावायचं. तवा चांगला गरम झाला की पाणी शिंपडून कापडाने पुसून घ्यायचं. याने तवा छान सीझन होतो, सोबत तव्याचं तापमानसुद्धा कमी होतं. तवा छान सीझन करून घेतला, डोसे करून घेऊया. तर डोसे करताना कास्ट आयर्न तव्यावर करतो तेव्हा हलकंसं कांद्याने आपल्याला याला तेल पुसून घ्यावं लागतं. नॉनस्टिक तव्यावर तसं नसतं, एकदा सीझन केला की आपण तेल न लावता डोसे करू शकतो. बॅटर आपलं परफेक्ट आहे, यावर बॅटर घालायचं. आता डोसा कसा लहान मोठा हवा आहे त्यानुसार, पण कास्ट आयर्न तवे जड असतात, मोठे असतात, आपल्या गॅसची हीट कडेपर्यंत जात नाही, म्हणून आपल्याला सुरुवातीचे दोन तीन डोसे करेपर्यंत तवा एकसारखा गरम होईपर्यंत थोडासा तवा फिरवून घ्यावा लागतो. मध्ये बॅटर घातलं, एकाच दिशेने गोल फिरवत फिरवत डोसा छान पसरवून घेतला. अतिशय मस्त एकसारखा फ्लफी आणि जाळीदार हा डोसा तयार होतो. आता डोसा ओला असताना तेल घालायचं नाही, थोडा वेळ मध्यम आचेवर डोसा भाजू द्यायचा. हलकासा कोरडा झाला की मग कडेने आणि मध्ये हवं तसं तेल किंवा तूप घालू शकतात. आता हा कास्ट आयर्न तवा आहे म्हणून मी याला काठा करूनही थोडंसं फिरवून घेते. जर काठाकडून डोसा व्यवस्थित भाजला गेला नाही तर मग तो चिकट चिकटण्याची शक्यता असते. डोसा सगळीकडून भाजून घेतला, हलका हलका ब्राऊन होऊ लागलाय. आता यावर आपण मैसूर मसाला डोसासाठी जी रेड चटणी तयार केली आहे ती घालायची. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात, किती जास्त कमी हवी आहे त्यानुसार. साधारण दोन ते अडीच चमचे मी ही चटणी घातली. एकसारखी अशी पसरवून घ्यायची. ही चटणी खूप काही तिखट नसते कारण आपण काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची यामध्ये वापरणार असतो. याच्या कडा सोडवून पाहून घेऊया. हळूहळू सुटताय पण अजून थोडा आपण याला क्रिस्पी करू. तर डोसा मी अजून थोडा वेळ भाजला, मस्त असा क्रिस्पी झालेला आहे, एकसारखा रंग आलाय. चटणी घातली की डोसाचा रंग मग लालसर दिसायला लागतो. मध्ये आपण तयार केलेला मऊसूत आलू मसाला ठेवायचा आहे आणि सोबतच हवे तर थोडेसे उभे लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. आता स्ट्रीटवर हा डोसा देताना त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करून देतात, खास करून मैसूर मसाला डोसा. तसंच फोल्ड करूया. दोन्ही कडा व्हिडिओ दाखवते तशा फोल्ड करायच्या. मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि खालून सुद्धा फोल्ड करून घ्यायचा. अतिशय देखना, पाहता क्षणी खावासा वाटणारा कुरकुरीत आणि फ्लेवरफुल मैसूर मसाला डोसा आपला सर्व करण्यासाठी तयार झाला.
आता नॉनस्टिक तव्यावरही करून दाखवते. तवा सुरुवातीला तेल लावून गरम केला, पाणी घालून पुसून घेतला. आता याला तेल लावण्याची गरज नाही. डोसा घालताना गॅस कमी ठेवावा, तवा चांगला गरम असावा पण अति गरम नको. मध्ये बॅटर घातलं, एकसारखं गोल पसरवून घेतलं. डोसा हलकासा कोरडा झाला की मग तेल घालायचं. डोसा पसरवताना गॅस कमी नंतर मोठा ठेवू शकतो आणि बिडाच्या किंवा कास्ट आयर्न तव्यावर करणार असाल तर मध्यम आचेवर करू शकतात. तर एकसारखा असा ब्राऊन झाला की मग आवडीनुसार मैसूर मसाला डोसाची जी लाल चटणी आहे ती घालायची. आवडीनुसार परत सांगितलं कमी जास्त करू शकतात. एकसारखी पसरवली, डोसा छान कुरकुरीत झाला. मध्ये आपला आलू मसाला ठेवायचा, आवडीनुसार कांद्याचे काप घालायचे आणि डोसा फोल्ड करून घ्यायचा. हवं तर तुम्ही आपण अर्ध फोल्ड करतो नेहमीचा डोसा तसा करू शकतात किंवा मग अगदी स्ट्रीट स्टाईल हवं असेल तर या पद्धतीने करून घ्यायचे. बिडाच्या तव्यावर केलेले डोसे चवीला जास्त छान लागतात. गार झाल्यानंतरही दहा पंधरा मिनिटं कुरकुरीत राहतात आणि त्या तुलनेत नॉनस्टिक तव्यावरचे डोसे गार झाल्यानंतर सॉफ्ट होतात, कुरकुरीत राहत नाही. आवाज तुम्ही ऐकला, मस्त कुरकुरीत डोसे तयार झाले. इतक्या मिश्रणामध्ये नऊ ते दहा डोसे तयार होतात. संडे स्पेशल माझ्याकडे हा बेत होता, तुम्ही सुद्धा करून पहा. पौष्टिक आहे. डाएट करत असाल तर तुमच्या आवडीनुसार काही गोष्टी तुम्ही कमी जास्त करू शकतात. सोबत तयार केलेल्याच लाल चटणीसोबत यांना सर्व करायचे. पाहूनच तोंडात पाणी येईल इतके चमचमीत लागतात. एकदा आवर्जून करून पहा. Perfect restaurant style pepper dosa कसा करायचा त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या साऊथ इंडियन पदार्थांच्या रेसिपींची लिंक आहे, नक्की पहा. चवीला अप्रतिम झाला होता, एकदा नक्की करा. आवडला तर लाईक शेअर करा.